नमस्कार नमस्कार मित्रांनो, चपात्या चालू आहे त्या बघा करायला. काय चपातीला झालंय हो? हा, आली आली बाहेरच जाते तव्याच्या. जरा कणिकच मोठी झालती हो, त्यामुळे तर झालं होतं. आपट भांडी आण, आपट काय कमी आहे आपल्याला, हायत नाही तेवढी फोडून टाकायची. आपट पोरीला काय नाही देणार नाही मित्रांनो, की दना दना आपटते बघा. आणि अशी करते अशी करते अशी करते, बोलवते खुणवते, परत नाही होय ते करते. आलीच बघा पाय नाचवत पंजान वाजवत. आणि का करते या? हा भांडी घासते वे, एवढी कामाची आहे वे तो सुग्रण. होय काजू बदाम देऊन आले बघा पोरासनी आता दोन दोन. त्यांची बी तब्येत वाढ. अय मित्रांनो, मेन मुद्द्यावर येते घ्यावा मी. आज हाय बापूचा वाढदिवस बघा, आठ नोव्हेंबर बापूचा जन्म झालेला. आता चार वर्ष पूर्ण झालेले आहेत बापूला. आजपासून पाचवं वर्ष लागलेलं आहे बापूला. वाव, हा काठी घेऊन खेळते वे. हा बर बर, बाळ आहे बाळ असू दे. हा बघा बापूला आज पाचवं वर्ष लागलेलं आहे, चार पूर्ण झालेले आहेत.
बाहेर टाका.
बापून्याव, बापून्याव, कापड घालून नवीन बसलाय ते बघा. ही नाही जात.
अय मित्रांनो, या जेवाय, मी जेवण करते बघा.
मी जेवण केलंय बरं का मित्रांनो. मी जेवण करत तर जावाने केल्या चपात्या पीठ मळून, मी केल्या आजीने मोडलेल्या शेंगाचं कालवण. राहिलेल्या चपात्या मी करायला लागले बघा. तुमचे झाले का जेवण सांगा. आमचं जेवण अजून व्हायचं आहे. झालं या व्हायचं नाही झालं. चपात्या लाटायचं की अजून पोटात लय भरच गेले नाही मित्रांनो, जरा कमीच खाल्लं म्या. हे उठा बशी ती उठा बशी, इकडं हाक मारतय तो तिकडं बोलवतय. काय करायचं, तवर नवऱ्याला पाणीच पाहिजे, तवर चपाती पाहिजे. ही पोरगी काहीतरी करते, ती पोरग काहीतरी करते, तवर ती पोरगीच काहीतरी करते. काय तर तवर जावंच वेगळंच गाणं असंही बघा माझ्या जीवाच्या माग. खाल्ली किती म्या, मला पाच सहा खाल्ल्या वाटल्या, पण मला वाटतं एक बी खाल्ली नसेल पुरती म्या. माझं पोटच भरलं नाही हो.
आता लय दिवसात बाद चपात्या चालू या, पाडव्यापासून चपात्याच केलं नाही.
कवारीचं कालवण बिलायचं केलंय.
कालवण बी लय दिवसात केले बघा मित्रांनो. चपात्या चालल्या खमंग भाजल्या म्हणजे गोल लागते आहे का नाही मित्रांनो? तुम्हाला चपाती आवडते का बाजरीची भाकरी आवडते का ज्वारीची भाकरी?
मित्रासनी नाचणीची भाकरी आवडती, मकाच्या कण्या आवडती द्या, तांदळाची खीर आवडती,
अरे नाचणं मला माहितच नाही, ते तुम्हालाच आवडतं या, त्यामुळे मित्रांनी आवडतंय वे.
उंबराच्या दोड्या आवडती द्या,
त्यांना उंबरा जोड्या म्हणजेच काय माहिती.
तांदळाची भाजी आवडते.
पालकाचं भजी आवडते, तांदळाची भाजी आवडती,
हम्म
पात्राची भाजी आवडती.
हम्म
तुलाच काय आवडत नाही वाटतं का? तुला करायचेच नाही का माहित?
मला बी मला गोड आवडतं.
गोड
मला बी तांदळाची भाजी आवडते.
आवडते तरी म्हणलं गावात कालावा कसा उठलाय, लय भाज्या खाली त्या दोन्ही जावा जावा.
वा वा.
रानात भाज्याच उगवल्या.
नाही मित्रांनो, मला सगळंच आवडतं पण मी खात नाही बघा मित्रांनो. मला नाही आवडत अशी कुठलीच वस्तू नाही. आता आवडत नाही अशी वस्तू झाली मटण आधी फक्त.
आता तर म्हणली उद्या मटण आणा मला.
आम्ही चेष्टाने म्हणली होती मला मटण अंडी खाऊ वाटत नाही बरं का, मस्त म्हणती पण नाही बघा मला खाऊच वाटत नाही.
टेस्ट असते खायची.
काय सांगायचं
मला अंड्याची पोळी खायची. अय्यो.
तुम्हाला, बोटाला नकभर लागलाय तर आयो आयो चोवीस चोवीस करतेस बाया.
वडा वडा गेला ग.
हा
हे दिसते का लाल बिळ झाले.
हो मग त्याला हे करा, हळद लावाई.
अगं मला एवढं लागलं तरी मी का आयो आणि केलं नाही, कना कना काम करते मी.
मी तर काय लागले लागले दूध पिळली अंगठ्यानं म्या.
आणि मला मिरच्या भाजल्या नाही त्या,
मग दूध पिळाय मी बाहेर जाऊन गेली की अंगठ्यानं.
तुला ठसका लागतो म्हणून गेले. मी लावली बरं का मित्रांनो ती मिरच्या भाजती म्हणजे मला तर दोन्ही बी करू वाटत होतं, पण मला काय चार हात नाही तर बघा माझ्या हाताला, त्यामुळे म्हणलं जातो तुला कुठलं करू वाटतंय ते कर. आणि आता गारवा पडायला लागलंय बघा, त्यामुळं आता अंग उलाय सुरुवात होणार आहे. व्यासने लावायचं आमच्या अनुला स्वेटरला व्यासने लावलंय.
आ केला पोरीने काळा बाजार, पोरीने केला काळा बाजार.
स्वेटर लावून ठेवलं ती ना.
आम्ही इकडे घरात जेवण करतोय तर तिकडे पोरीने केला धिंगाणा, पाक सगळं बरं झालं खाल्लं नाही ती.
हम्म खात नाही तशी, तशी लय मी तुला हुशार आहे. आई कर
काय माती खाते काय मी
आई कशाला माहिती काय बारक्यापणी खात असेल तर कोणाच्या बाप्पाला माहिती.
म्हणजे खाते खाते.
आता आपण मित्रांनो आपल्या लेकरांचं सांगू शकतो, आता ह्यांचं जावचं माझं ते सांगू शकते का नाही ते सांगू शकत, असं असतंय बघ.
लाईट गेली का?
गेली की का तुझं काय गरम होईना का? सांग का काय गरम करते ती?
चहा
चहा चहा.
चहा पेत जाऊन सर का.
गोडभर उरलाय मग भेटाय आलते माणसं त्यांना करता.
माणसं भेटाय आलती बघा मित्रांनो.
कुठलं गाव होतं काय काय
माझ्या पोरांच्या आंघोळ्या चालू होत्या बघा.
मायणी पसली चितळी गाव होत.
चितळी.
चितळे.
मला काय गाव माहित नव्हतं ते. चहा पाणी केलं मी, ते फराळाचं दिलं तर खाल्लं नाही, चकली तेवढी खाल्ली काटेशिवाय त्याने.
होय. लाडू ही खावा म्हणायचं नाही विपा.
खावा म्हणले खायना ते खायचं, मग त्याने उचलून काटची तेवढी घेतली
होय मग असू दे.
आणि ताट भरून दिलं की तोच उडवलंच की तो राहिलेला.
त्याचं ताट मी आज वडवलं बघा ते. तुमची दिवाळी उडाली का मित्रांनो? आमची उडाली. करंजा करायचे ते बघा, बारकूर गच भरलाय डाबा.
मुलकाची आहे अजून
आणि अन गऱ्याचं लाडू राहिले तरी बाबा. आता सगळं झाल्यावरती गऱ्याचं लाडू करून खाणार आहे मी.
घरी लाडो.
होय
गरा लय आहे.
गराला वेळ. गऱ्याचे लाडू करण्यासाठीच गरा आणला होता.
आणि तेलाचा डबा ह्याला आणला होता दिवाळीसाठी, ती काल मिरच्या भाजाय फोडला. पहिला डबा तिथं.
आम्ही कसं करतो मित्रांनो, हाय तवरच नाही नाही म्हणायचं म्हणजे येतंय लवकर.
आता पीठ बी चांगलं पाहिजे बरं बरोबर नाही नाही म्हणून डाळ लावायचं.
ए ये बापुन्या आला का?
बड्डे आहे म्हणून सांगू तुझा या.
आज बर्थडे बघा, ये तुझा बर्थडे सांगू.
या ये बाबू, ये आता,
ये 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 आत.
आणि आमच्या बापूला शुभेच्छा बी द्या.
ये लवकर.
हा देते ते मला नसते.
इकडे कोटचा ड्रेस आमच्या बापूचा कसा आहे ते बी सांगा कमेंट मध्ये.
हो का, आज बापूचा वाढदिवस आहे.
आता नवा संध्याकाळी घालायचा आहे.
बापू आज सकाळ धरणं म्हणला मला नवीन कपडे घाला, म्हणून बघा त्याला बिग बॉसचे कपडे आणले. <laughs> बापू तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नावा
Thank you म्हणू. Thank you. <laughs> बरं चलते गेलाय thank you म्हणायला.
आम्हाला येत नाही म्हणा है ना, thank you म्हणा येत आम्हाला.
काय खायचंय तुला आज? खायचं नाही खायचं बी?
केक नाही घालायचा.
केक नाही आणायचा तुला बी केक आणायचा आहे.
बर्थडे हा पण कुणाचा आहे?
आमच्या अनुजा बी हॅपी बर्थडे आहे मित्रांनो, पण आता नाही, अजून थोड्या दिवसाने.
काय किशाची पॅन्ट आणाय तुला बर्थडेला वे?
बर बर आणायचे आणायचे.
काय करायचं किशाची पॅन्ट घालून?
पैसे ठेवायचे गेली ते का घरातले आणायचे.
ते ठेवू तिथं वॅसलीन बदल धुयायला ठेवू तिथं.
तर चला मित्रांनो, अशा तऱ्हेने आमच्या बापूचा वाढदिवस आहे. अनुचा बी काय दिवसाने येईल. मग कोण कोण येत आहे बापूच्या वाढदिवसाला? लवकर यायचं असेल तर लवकर या. उशीर झाला तरी बी केक आणते ती का नाही ती काय माहित नाही. बापूला आम्ही नाही नाही म्हणतो, पण आणणार तर आहेच बघा. चला बाय.